सगळे गौरी घेऊन आली. काय ती कोकाड्यांची गौरी आली. हे बघा, हे आमचं खारे button depot, S T depot. हे सगळे आता मुंबईच्या गाडी वगैरे येतातच एस टी, ते एस टींची सगळी गर्दी आहे इकडे. हे बघा. नमस्कार मंडळी, मी प्रशांत, स्वागत करतो तुमचं आपल्या चॅनलवर एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज ज्येष्ठ गौरी आगमन आहे आणि पाच दिवसांच्या गणपतीचं विसर्जन पण आहे. तर आमच्या गावात फक्त, आमच्या वाडीत फक्त एकच गणपती जो पाच दिवसांनी विसर्जन करतात, ते आहेत आमचे जगुनाना. आणि तर त्यांच्या गणपतीचं आता विसर्जन आहे, तर आपण जाऊया गणपती विसर्जनामध्ये. आणि ज्येष्ठ गौरी म्हणजे गौरी आगमन पण आहे. उद्या ज्यांचे वंशे वगैरे असणार ते ओवस वंशे वगैरे असणार. आणि मग परवा गौरी विसर्जन, गणप गौरी गणपती विसर्जन, जे सात दिवसाचे गणपती असतात ते पण विसर्जन बुधवारी मंगळवारी असणार आहे. तर आता आपण खाली व्हाळावर जाऊया. गणपती आत्ताच घेऊन गेलेत खाली, तर आता आपण गणपती विसर्जनासाठी तिकडे जाऊया. त्याला ओमकार बहुतेक त्या ढाक्यांना जी छत्री बहुतेक ठेवूच्या मार्गावर नाहीच वाटतं तू.
तरी पाच सहा गणपती राहतील रे, म्हणून घेऊन आलो आहे.
हे बघा, ही विसर्जन मिरवणूक चालू आहे. डायरेक्ट गाडीमधूनच घेऊन चाललेत ते खाली. तर आता व्हाळावर पण जाऊया विसर्जनासाठी. हे गणपती विसर्जन चाललंय आपला. पाचव्या पाच दिवसाने गणपती विसर्जन होतो हा.
तो ड्रोन वरचा कोणी काढलेला?
तो जयेशचा मित्र आला होता.
हा हा.
बघा, हे दोन गणपती विसर्जन आहे आज. दीपू एक गणपती घेऊन बसलो आणि एक अभि गणपती घेऊन बसलाय. तर चला, ह्यो धावता बघा दादा, परशी पडशी. चला, गणपती आलो विसर्जनासाठी.
पुढच्या वर्षी बाबा भाईला चांगली बायको मिळू दे. हा, ह्या वर्षी.
कंठी पाटावर ठेव, कंठी सोडायची.
खाली ठेवा ते.
अरे हे नाही पेटत.
आरती घालते तुम्ही, आरती घालते.
ते विझले, पेटलेले सगळे. जाऊ दे, आहे ना ते शेणी वगैरे. हवा आहे ना.
ठेव ठेव का? हा, चल.
नाही होत. ते आपली दीपावली पेटवायचं एक अगरबत्ती लावत होती.
सुंदर शेंदुराची हा चला मंडळी, सर्व झालं, आता आरती झाली, गाराणं वगैरे झालं. आता गणपती बाप्पाचं विसर्जन करायचं आहे. तर गणपती बाप्पाला विसर्जन करण्यासाठी वाळावरती घेऊन जाते. हे बघा, हा व्हाळ आहे आमचा, इथे आमचे सगळे गणपती विसर्जन होतात. तर चला जाऊया तिकडे. आता ही फळं वगैरे काढून घेत आहेत आणि
भाई देतो ना, हे भाई अभी पकड जरा, अभी पायाला नाही, अभी दे.
मोरया.
मंगल मूर्ती
मोरया
गणपती गेले गावाला,
चैन पडे ना आम्हाला
गणपती गेले गावाला,
चैन पडेना आम्हाला.
Ganpati Bappa
मोरया.
मंगल मूर्ती.
हे बघा, हे आमचे गणपती बाप्पा आणि ते आता विसर्जन करतील. इकडे पाणी कमी असतं, म्हणजे हे बघा इथे आहे ना, इकडे पाणी जास्त आहे. फिर फिर एक. तर मंडळी, अशा प्रकारे पाच दिवसाच्या गणपतीचं विसर्जन झालेलं आहे. आमच्या आता गावात वाडीत ज्येष्ठ गौरी आगमन आज आहे, तर सगळे गौरी घेऊन आलेत. गौरी घेऊन म्हणजे वाळावरतीच येतात, वाळावरती पूजा वगैरे करतात आणि मग गौरीमाईला घरी घेऊन येतात. तर आज गौरीमाईचं आगमन झालेलं आहे आणि पाच दिवसाच्या गणपतींचं विसर्जन झालं आहे. तर आता जाऊया घरी आणि बघू पुढे काय आहे अजून. ही बघा, ही मंडळी गौराईला घरी घेऊन आली आहेत. हे बघा, पण आणलं बरं आहे. बघा, पणा गौरी घेऊन आला. डिट्टो खया हे लाजता बघ, त्या बघ. चला, आमच्या काकूची जरा तब्येत बिघडली आहे, तिका डॉक्टरकडनं घेऊन येतो. या बघा, हे आमचं गौरी घेऊन आले. लाजतं कशी या, तुका कोण बघणार हा? बघ बघ लाजता बघ असा त्या, बघ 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 लाजला. गावी आल्यापासून सगळ्यांची तब्येत बिघडली हा. म्हणजे आधी बाबाची तब्येत बिघडली, मयूची तब्येत बिघडली, मनीषाकूची तब्येत बिघडली, परत आता जोशनाकूची तब्येत बिघडली. बघा सगळे गौरी घेऊन आली. काय ती कोकाड्यांची गौरी आली. ची कॅन्टीन.
या वर कसा राहता?
आणि हे बघा आता आम्ही आलो खारेपटणला. ही या खारेपटणची नदी. हे बघा झाडा किती मस्त दिसतात नारळीची. हे बघा खारेपाटण नदी. हे बघा आता आलोय खारेपटणात. तर इथं आता सगळे सध्या गाड्यांची सगळ्या रेलचेला एस टी बिस टी एस टी डेपो दाखवते तुमका मी. चला एस टी डेपोच्या तिकडे जा. हे बघा हे आमचं Kharepatan depot, S T depot. हे सगळे आता मुंबईच्या गाडी वगैरे येतातच एस टी, ते एस टींची सगळी गर्दी आहे इकडे. हे बघा आपण येताना ना पानं आणूक सांगितला आणि केळी आणूक सांगितलं आणि केळी घेऊन जाऊया. आपण सांगितलं आणि पानं आणि केळी घेऊन या. तर आता पानं केळी भेटली आहेत, पानं घेऊन जाऊया. आता पानं खंय भेटती, खाली जाते तिकडे, खाली जाऊक लागत. चला आपण सांगितलेली पानं झाली, केळी झाली. आणि इथं आता मी बाजूसून एका वडापावच्या गाडीच्या बाजूसून आलोय. एवढं घमघमीत वास आलो मस्तपैकी वडापावचो. पाऊस पण आलो यार, डॉक्टरकडे गर्दी पण हा. चला पटापट पटापट जाऊया. चला वाजलेत आता सात, काळोख झालो. भाई तिकडं बोमटोक लागला, लवकर येवा लवकर येवा. आपण जाऊन पोचलो तिकडं, सगळा घेऊन झाला खारेपटणात येऊन. आता जाऊया तिथं, ट्रॅफिक जाम झालाय, लवकर जा. तर मंडळी चला खारेपटणवरनं आलो. त्याच्यानंतर आता आरतीला जायचं आहे, आमच्या गावातल्या आरती करायच्या आहेत. आणि त्याला वाजतात तरी दोन अडीच कधी तीन असे वाजतात. तर चला जाऊया आता आरतीला. तोंड दिसत नसेल माझं, काळोख आहे त्याच्यामुळे. तर ही व्हिडिओ जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला धन्यवाद.